असतंय काम ना.
होय.
हां, काय नाव मावशी तुमचं?
विजया शिवाजी लाड.
हां, काय व्हायचं तुम्हाला?
अहो, गुडघ्यानं लय मी घायला आली, नुसतं गाडीवर बसताना मागं सरली आणि इकता झटका बसला, ते नुसतं पाक आकर्षण माझं गोळा झालं.
हां. काय व्हायचं? ब
असं आतनं चपकं यायचं, घाम फुटला, बसायला येत नाही.
बसायला? हां.
आणि पुन्हा घरापातूर येसतोर कशी तरी आली म्हणून उठाई येईना आणि बसाय बी येईना.
मांडी? हां. मांडी घालता येत होती?
मांडी नाही, मांडी पण घालाय येत नव्हती.
बरं. हं.
आणि पुन्हा मग नातवानं सुनानं गाडीवर बसवली, दवाखान्यात नेली.
हं.
पैऱ्यात जा चढताना सुद्धा नातवान हाताला धरून नेली, त्याच्या आधारानं डॉक्टर पात्र गेली.
अच्छा. बरं बरं.
एक इंजेक्शन केलं, कसा तरी पुन्हा आणि उतरत खाली आली.
हां. हं. हं.
तेवढीच रात कमी आलं.
हं.
पुन्हा मग गोळ्या खाल्ल्या, काय केलं, काय कमीच येईना.
बरं.
मग कसं तरी काठी घेऊन संडासला जायची, बसायचं, पाय पसरून बसायचं, लय दुखायचं.
हं. हं.
यातना आता कुठं जाऊन कुठं नाही. या पोर गेलं तर गावाला, मग पोर आल्यावर ना पोराला म्हटलं, बाबा मला कुठंतरी दवाखान्यात दाखव, नाही मोडकच्यात ने.
हं.
एक दुड गुडघा पहिला दुखत होता, तर त्यो गुडघा दुखताना ते औषध घेतलं, वरीच दीड वरीच झालं. ते गोळ्या खाऊन गोळ्या खाऊन कवा दुखतोय कवा नाही, त्यो राहिला आणि दुसराच दुखायला लागला.
बरं. हां.
मग आत्ता आल्यापासून या डॉक्टरांनी आपलं दोनदा सोडलं, आता जरा बरं पडलंय, म्हणजे पन्नास टक्के बरं पडलं मला.
अच्छा. हां.
पन्नास टक्के बरं पडलंय, चालायला लागलं. नाहीतर पायाचा गोळा, मांडीच्या वरला भाग असा वडून धरल्यावानी तुंबड्याला होते, ते असं झालं होतं.
आता बरं आहे.
आता एक नंबरचं बरं आहे बघा, पन्नास टक्के.
ठीक आहे. ओके. धन्यवाद.